अष्टविनायक गणपतींपैकी एक असलेल्या रांजणगाव गणपती येथे चतुर्थी निमित्त रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारची सुट्टी आल्यामुळे सुमारे लाखभर भाविकांनी दर्शन घेतल्याचे रांजणगाव महागणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष संदीप दौंडकर यांनी सांगितले. यावेळी ट्रस्टचे मुख्य विश्वस्त डॉक्टर ओमकार नितीन देव, ट्रस्टच्या अध्यक्षा व माजी जिल्हा परिषद सदस्या स्वाती दत्तात्रय पाचुंदकर पाटील, ट्रस्टचे सचिव तुषार पाचुंदकर पाटील, व्यवस्थापक बाळासाहेब गोरे, त्याचप्रमाणे उद्योजक मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, उद्योजक राजेश लांडे, कैलास सोनवणे, बापूसाहेब शिवणे, डॉक्टर सुजित शेलार तसेच अनेक ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. दर चतुर्थीला ट्रस्ट मार्फत रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी देखील केली जाते. यात विविध हॉस्पिटल व धर्मादाय संस्थांचा सहयोग असतो. चतुर्थीनिमित्त रांजणगाव गणपती मंदिरातून भाविकांच्या दर्शनाचा तसेच या ट्रस्टचे नियोजन व त्याच्या कामाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
मी संदीप तुकाराम दौंडकर, उपाध्यक्ष, श्री क्षेत्र रांजणगाव देवस्थान ट्रस्ट, रांजणगाव गणपती. संकष्टी चतुर्थी निमित्त या ठिकाणी साधारणतः सकाळी आम्ही 6:30ला अथर्वशीर्षाची सुरुवात करून दिवसभराचा एक ओघ पाहता आणि आज सुट्टी असल्या कारणाने भाविकांची मोठ्या प्रमाणे या ठिकाणी गर्दी होत असते. त्यासाठी आमच्या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी खिचडीचा किंवा महाप्रसादाचा या ठिकाणी लाभ सर्व भाविकांना दिला जातो. दिवसभरात आम्ही अन्नदानाचाही या ठिकाणी उपक्रम लाभत असतो. आणि आज खऱ्या अर्थाने नवीन वर्षाची सुरुवात होऊन ही दुसरी संकष्टी चतुर्थी आहे. प्रत्येक वर्षी महिन्यातून एकदा संकष्टी चतुर्थी, त्याचप्रमाणे एकदा गणेश विनायकी चतुर्थी असते. त्या विनायकीच्या दरम्यान आपण याग करतो आणि तशीच सेवा देतो. 6 महिन्यानंतर प्रत्येक 6 महिन्यात ज्येष्ठीला आता पाठीमागच्या फेब्रुवारीमध्ये 6 माही यात्रा, ज्या की द्वारयात्रा मानली जाते, त्यावेळेस आपण ती द्वारयात्राही या ठिकाणी संपन्न केली आहे निश्चित. आणि येणाऱ्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भाद्रपद उत्सव हा वार्षिक उत्सव या ठिकाणी आपण मोठ्या थाटामाटात संपन्न करतो आणि त्या प्रत्येक उत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळे आमच्या श्री क्षेत्र रांजणगाव देवस्थान ट्रस्टच्या या अनेक उपक्रमामध्ये आमच्या देवस्थानच्या अध्यक्ष असतील, मुख्य विश्वस्त असतील किंवा सर्व देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी मोठा योगदान असतं. असंच आम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भाविकांची सेवा करू आणि या ठिकाणी थांबू. येणाऱ्या आम्ही प्रत्येक चतुर्थीला या भाविकांच्या सुखसोयीसाठी की आपण ब्लड डोनेशन कॅम्प असो किंवा अपंगांना म्हणजे काही मदत असो किंवा कोणतलाही अशी एखादी CSR fund असतो कंपनीचा किंवा काही योजना असतात की जेणेकरून येणाऱ्या भाविकांना त्याचा मोबदला किंवा लाभ मिळावा यासाठी अनेक कॅम्पांचं आयोजन या ठिकाणी करतो. त्याचे येणारे भाविक आपला प्रतिसाद दाखवून त्याचा पण लाभ घेतात या ठिकाणी.